तेराव्याच्या दिवशी समा आणि दादा हे पानवडे होते, म्हणून तेराव्याची मुख्य पूजा त्यांच्या हातूनच पार पाडायची होती. सकाळपासून घराबाहेर अंगणात गावातील लोकांची ये जाय सुरू झाली. ब्राह्मणाचा मंत्रोच्चार करत बसलेले धूप दीपाचा सुगंध पसरला होता. वातावरणात एक वेगळंच वातावरण आणि शांतता जाणवत होती. जणू सगळेच जण मनातून त्या गेलेल्या जीवासाठी प्रार्थना करत होते. मंत्र संपले, ब्राह्मणांनी अंतिम होम केला आणि सुतुक पेटण्याची वेळ झाली. शेवटचा गंध, शेवटचे अक्षय आणि ओंजळीभर मनातलं दुःख हेच त्या क्षणी प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसत होतं. आता विशाल दादाच्या तेराव्याचा स्वयंपाक करायचा होता. आमच्या घरातील मंडळी कोणी जॉबवर, कोणी शेतात, कोणी गावाबाहेर तर कोणी शहरात, सगळे आपापल्या धावपळी. पण आज तेराव्याच्या दिवस म्हटल्यावर एकही जण मागे राहिला नाही. जणू सगळे काम बाजूला सारून दादांसाठी घरी जमले होते. दुसऱ्या बाजूला अश्विनीने विशाल दादाचा फोटो पूजासाठी ठरलेल्या ठिकाणी ठेवला. फोटो ठेवताना तिच्या हाताला थरथर होत होती. कालपर्यंत दादा हसत होता, बोलत होता, थट्टा मस्करी करत फिरत होता. घरातल्या प्रत्येकाशी गप्पा मारत काही ना काही खोड्या करत दादा दिसायचा. सगळं व्यवस्थित चालू होतं. कोणालाच काही अंदाज नव्हता की आज तो फोटो दिसणार आहे म्हणून. दादा, किती वेळा तुला सांगितलं होतं, वहिनीने सांगितलं, घरच्यांनी सांगितलं, अनेकांनी सांगितलं, दादा जरा सांभाळ, जरा ऐक, पण तू कोणाचंच ऐकलं नाही. आज तू न ऐकण्याचा परिणाम फोटोमध्ये आहे. तू जिथे उभा राहायचा त्या जागी आज तुझा फोटो ठेवलेला पाहून मन भरून आलं. एका ताटात जेवणारा माणूस ज्यावेळी घात करतो ना, तेव्हा घात करणाऱ्याचा घडाही भरतो, हे त्यांनी लक्षात ठेवावं. दादा, तू फोटोमध्ये थांबून गेला, पण तुझ्या जागेच रिकामपण आज घरातल्या प्रत्येकाला जाणवतंय. सर्व पाहुणे मंडळी घरात पोहोचले होते. कोणी नातेवाईक, कोणी शेजारी, कोणी गावातले मानकरी, सगळे शांतपणे आपापल्या मनात विशाल दादाच्या आठवणी घेऊन आले होते. आणि मग निघालो आम्ही ज्या ठिकाणी विशाल दादाला ठेवण्यात आलं होतं त्या ठिकाणी. हातात निवदाची परात, मनात काळीज पिळून टाकणारं दुःख. रस्ता जरी छोटा होता तरी त्या काही पावलांनी मन भारी झालं होतं. कोणाच्याही तोंडातून आवाज बाहेर येत नव्हता. सगळे शांत जमिनीवर नजर लावून चालत होते. जिथे त्याचं शरीर ठेवण्यात आलं होतं त्या जागेचं वातावरणच वेगळं होतं. त्या जागेलाही कळालं होतं की आज आम्ही निरोप द्यायला येतोय. निवद ठेवताना हात थरथरले. ही शेवटची वेळ दादा, आता तू फक्त आठवणीतच राहशील. प्रत्येकाच्या मनातलं ओझं डोळ्यातून पाणी बनून बाहेर येत होतं. विशाल दादासाठी हा शेवटचा सन्मान, शेवटचा मान. विशाल दादा अजूनही मन मान्य करत नाहीये की तू या जगात नाहीये. कालपर्यंत हसत गप्पा मारत मोठ्याने बोलत आज फोटोमध्ये दिसतोय, हे खरं तर पटतच नाहीये. तुझ्यासोबत असं इतकं वाईट घडेल असा विचार कोणाच्याही मनात आला नव्हता. बातमी ऐकली त्या क्षणी पायाखालची जमीन सरकली. संपूर्ण गावाला धक्का बसला. कोणाचं पाय पुढे पडलं नाही, कोणाला शब्द सुचले नाही. तुझी जागा, तुझी स्टाईल, तुझं हसणं, प्रत्येक गोष्ट आजही घरात आणि मनात जशीच्या तशी उभी राहते. दादा, तू नसल्याने घर सुनं पडलंय, अंगणात शांतता झाली आणि आमच्या मनात तू दुःख करून गेलाय. तुझ्या आत्मा शांती लाभो दादा, हीच मनापासून प्रार्थना.
वर जीव टांगला, सैर भैर झालं सार, आघटीत घडलं, काळाळ घेऊन गेला, देऊन जन्माची सजा, देवा कसा.